सांगली ऍक्टिव्ह सायकलिंग ग्रुपचे श्री मोहन गळंगे, श्री चिंतामणी बोडस यांनी सांगली ते अयोध्या ही सायकलवारी बारा दिवसात तब्बल एक हजार आठशे पन्नास किलोमीटर अंतर पार करून पूर्ण केली आहे. ही सायकलवारी दिनांक एकवीस नोव्हेंबरपासून विश्रामबाग सांगली येथून निघाली. ग्रुपच्या अनेक सदस्यांच्या शुभेच्छा स्वीकारत सायकल प्रवासाला सुरुवात केली. पहिला मुक्काम लोणंद येथे करून दुसऱ्या दिवशी पुणे येथे मुक्काम केला. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पुण्याची संस्था इंडियन ॲथलेटिक सोसायटी यांच्यामार्फत नव्वद सायकलिस्ट पुणे ते अयोध्या सायकलवारीसाठी विविध ठिकाणाहून येऊन सहभागी झाले होते. यामध्ये नरसोबावाडीवरून सचिन जिरगे, शीतल बाबर पुण्यात सहभागी झाले. या सर्वांनी पिंपरी येथील भक्तिशक्ती चौक या ठिकाणाहून दिनांक तेवीस रोजी पहाटे चार वाजता सायकलवारीला सुरुवात केली. पुणे ते अयोध्या या पुढील दहा दिवसाच्या सायकलवारीमध्ये शिर्डी, महेश्वर, उज्जैन, झाशी, कानपूर, लखनौ व अयोध्या अशा विविध तीर्थक्षेत्र व ठिकाणांना भेट देत दर्शन घेतले. हा प्रवास जास्तीत जास्त नॅशनल हायवेवरून करावा लागला. यामध्ये मोठ्या व अवजड वाहतूक असल्याने सायकल चालवताना काळजी घ्यावी लागली. मध्य प्रदेश व उत्तर प्रदेशमध्ये थंडीची लाट असल्याने पहाटेच्या वेळी सायकल चालवताना प्रचंड त्रास होत होता. अशाही परिस्थितीमध्ये बऱ्याच सायकलवीरांना थंडीमुळे जो त्रास होत होता त्यावर मात करून अयोध्या सायकलवारी हिमतीने पूर्ण केली. त्यानंतर सगळ्यांनी मोठी बाजी जिंकल्याचा आनंद साजरा केला. सांगली ते अयोध्या सायकलवारी करण्याचे मनात असलेले उद्दिष्ट सहकाऱ्यांच्या सोबतीने पूर्ण होताना झालेला आनंद गगनात मावत होता. या ठिकाणी पुण्याच्या I A S संस्थेने नियोजन आणि ना नव्वद सायकलिस्ट यांचा एकमेकांना असलेला आधार यामुळे संपूर्ण झाल्याचे मान्य करावे लागेल. श्री मोहन गळंगे, श्री चिंतामणी बोडस, श्री सचिन जिरगे, शीतल बाबर असे सांगली ऍक्टिव्ह सायकलिंग ग्रुपचे सदस्य आहेत. ग्रुपचे इतर सदस्य, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांच्या शुभेच्छा पाठीशी होत्या, म्हणूनच हे उद्दिष्ट शक्य झाल्याचे त्यांनी सांगितले.